जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज के जय. हर हर महादेव. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा.
अरे बंद करा, बंद करा. सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
जय भवानी, जय शिवाजी. पक्ष प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय.
रद्द करा.
हे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळानं एस टीच्या भाड्यामध्ये पंधरा टक्के वाढ केली. या खात्याचे सन्माननीय जे मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांना सुद्धा या विषयाची माहीत नव्हती. आपण मीडियाच्या माध्यमातून पाहिलेलं असेल. अशा पद्धतीचा विस्कळीतपणा या महाराष्ट्रामध्ये कधी बघितला नाही, यापूर्वी कधी झाला नाही आणि यापुढेही होईल होणार नाही. अशा पद्धतीचं कामकाज सुरू आहे. सर्वसामान्य नागरिक जो असतो, शेतकरी, गरीब, कष्टकरी समाज एस टीनं प्रवास करतो. तुमच्या वेगवेगळ्या योजना, त्यांना लागणारा निधी गोळा करण्यासाठी सर्वसामान्य माणसाला वेठीस धरलं जाते आणि अशा पद्धतीने वेठीस धरणं हे येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्य माणसाचं जगणं नामोहरम करणार आहे. चुकीच्या पद्धतीने ही दरवाढ झालेली आहे. दरवाढ करायची असेल किंवा जर तुम्हाला निधी गोळा करायचा असेल, कर गोळा करायचा असेल तर तुम्ही जे कमवणारे घटक आहेत समाजामध्ये त्यांच्यावर तुम्ही लादा. सर्वसामान्याच्या वरती दरवाढ करून कर लादून तुम्ही सर्वसामान्यांना वेठीस धरू नका, असं आमचं सर्वांचं प्रांजळ मत आहे. शिवसेनेच्या माध्यमातून पक्षप्रमुखांच्या आदेशाने हे इथं आंदोलन होत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ही दरवाढ रद्द झाली नाही तर यापेक्षाही तीव्र पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल.
एस टी दरवाढ होते, पण एस टीचा दर्जा आज बघितला तर त्या पद्धतीने काय सांगाल याबद्दल?
नाही, एस टी दादा, एस टी एस टी नवीन एस टी खरेदी करणार आहेत या निर्णयाचं स्वागतच आहे की एस टी नवीन खरेदी करण्याची बातमी कालच कानावर आपल्या सगळ्यांची आलेली आहे. चांगली गोष्ट आहे, पण हे करत असताना सर्वसामान्य माणसाला डोळ्यासमोर ठेवून ते झालं पाहिजे. सर्वसामान्य माणसाच्या खिशाला परवडेल अशा पद्धतीचं ती दरवाढ असली पाहिजे. पंधरा टक्के वीस टक्के दरवाढ ही इतक्या मोठ्या प्रमाणावरची दरवाढ परवडणारी नाही, सर्वसामान्य माणसाच्या खिशाला परवडणारी नाही. या पद्धतीच्या हा विषय असल्यामुळे या, या ठिकाणी आम्ही या ठिकाणी निषेध करीत आहोत शासनाचा.
आज सुद्धा पंधरा वर्ष वा- झालेली वाहनं आज रस्त्यावर फिरतात, त्याबद्दल काय सांगा?
आता हा महाराष्ट्र रा- परिवहन महामंडळ परिवहन मंत्र्यांच्या अखत्यारीतला विषय आहे, सरकारच्या सरकारच्या अखत्यारीतला विषय आहे, त्यांनी तो निर्णय घ्यावा.
जुनी वाहनं.
या निष्क्रिय सरकारच्या विरोधात आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे. ते रस्त्यावर उतरायचं कारण काय एक दोन नाही, तर पूर्ण फसवणूक या सर्वसामान्य शेतकऱ्यांची, सर्वसामान्य जनतेची ही सरकार करत आहे. हाफ तिकीटच्या नावाखाली व महिलांना पंधराशे रुपये देऊन भूलभुलैया करून ही सरकार सर्व सर्वसामान्य जनतेची फसवणूक करत आहे. आज एस टीच्या माध्यमातून यांनी दर वाढवलेला आहे, तसाच त्याच त्याच पद्धतीने धनधान्याचा व सर्व अ, महागाईचा बोजा सर्व सर्वसामान्य जनतेच्या अंगावर या सरकारनं दिलेला आहे. खोटी आश्वासनं देऊन शेतकऱ्यांची व सर्वसामान्य जनतेची फसवणूक करणारं सरकार, या निषेधार्थ आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली व आदरणीय आदित्य साहेब यांच्या आदेशाने आजचं हे आंदोलन उभारलेलं आहे. ही जनता ही सर्वसामान्य जनता आहे. ही जनता आज उद्या तुमच्या बरोबर राहिली असेल, तुमची भूलभुले खोटे आश्वासनं तुमची त्यांनी भोगली असतील, पण येणाऱ्या काळात ती तुमच्या विरोधात रस्त्यावर उतरल. आज जसे शिवसैनिक रस्त्यावर उतरलाय, त्याच पद्धतीने येणाऱ्या काळात गोरगरीब जनता ही तुमच्या अंगावर रस्त्यावर उतरल. अरे.